कुणीकडे चालली हा?
तिकडे ते घेवडं टोकलेलं आलेच आहे हो.
होय, आलीत की.
बघायला पाहिजे.
हम्म.
तेलाच सोयाबीन आहे काय?
तेलाचं सोयाबीन.
पुढे यायचं.
हम्म.
तिथं कुठं घेऊन टाकलं तसं घेऊन
हम्म.
एकच आलाय बहुतेक.
हम्म.
इथंच टोकलं होतं ना, भांगलाय पाहिजे इथलं कडच काढाय पाहिजे गवत.
हो.
अजून एक कुठे हो तिथे एक आलाय.
हम्म.
हे जर असं चढलं असतं बिल ना, भांगलं कसलं बाहेर दिसतंय ना.
हम्म.
भाजी टोकलेली आले बहुतेक. त्या ह्याचं नाहीत काय, आमटीचं नाहीत काय?
हम्म.
तेलाचं भरलं चांगलं आहे. दोन चार दिवस झालं बोलायला. बोलतो की बोल बोलतो.
नानाने भाजी काढली हाय हाय.
आहे का कोथिंबीर आहे?
काढली नाही, कोथिंबीर आली की.
कोथिंबीर आहे. भाजी आल्या पण बारीक कशी काय एवढी भाजी?
त्याला काय औषध पाणी नाही ना.
लय बारीक भाजी आल्या.
हो, आली की भाजी.
आले पण कसं काय एवढी बारीक ठेवली का त्यांनी? नाही काढली मी,
नाही काढलेली.
साईडनं भांगलून घेतले.
हम्म.
पण जय बा एकदम बारीक आहे भाजी. येणार का नाही?
येणार की.
पातळ टाकले मस्त किती
आता त्याला औषधी मारणार ना ते.
पातळ टाकले म्हणजे कुठं पण आहे तिकडे लांबपर्यंत आहे.
होय. साखूत बी आली.
चाकवत नाही शापू.
काय ते शापू.
गणपतीला येते काय नाही?
हम्म, गणपतीला येते.
गौरी गणपती. भांगलं कसलं भारी दिसतंय ना.
हम्म.
हे सोयाबीनची आमटी नाही होत चांगली आहे ना.
नाही होत, चांगली झाली परवाची.
हे कुठं होतं? हे नव्हतं,
हम्म.
मोठं होतं ते. शेंगा किती भरले बाय बाय पुढं नाही नाही.
होय.
हे आमटी हे तेलात सोयाबीन असणार आहे.
येऊया काय?
नको कशाला, चांगलं नाही लागत आमटी.
नाही.
मोठं बियाच पाहिजे ते. काय?